नमस्कार, मी Rahul Kulkarni. राजकीय नेते आपल्याला संधी देतात अभ्यास करण्याची, कारण आपण बाकी तर बेकायदेशीर गोष्टी काही करू शकत नाही आणि त्यामुळं त्यातली संधी साधत त्याचा नीट अभ्यास करणं आणि त्या अभ्यासाच्या अन्वये आपण त्याची मांडणी करणं हे आपलं काम आहे. जसं आज सकाळपासून महार वतन हा शब्द खूप चर्चेत आला आणि म्हणून मला असं वाटलं की महार वतन म्हणजे काय, तिथे तहसीलदाराचा अंगठाच का लागतो त्या व्यवहारासाठी, ती खरोखर जमीन विक्री होते का? जसं ह्या प्रकरणामध्ये ही जमीन शासकीय जमीन आहे, तर ती सातबाऱ्यावर नोंद आहे शासकीय जमिनीची, त्यामुळे ती असलीच तर महार वतनाबरोबर शासकीय जमीन आहे किंवा शासकीय जमिनीबरोबर महार वतन आहे. हे असं का घडलं हे लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये महार वतनाची जमीन किती आहे तेही मी अभ्यास करून सांगतो. महार वतन ही महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक जमीन प्रथा आहे. का असं म्हणतोय मी, तर ब्रिटिश किंवा पेशवा कालखंडापासनं त्या दरम्यान गावातील महार, म्हणजे आजचे अनुसूचित जातीतील घटक आहेत, यांना गावाच्या सेवेसाठी जसं की गावरक्षण, करसंकलन, मृतदेह वाहून नेणं या गावाच्या सेवेसाठी दिलेली ही जमीन असते. ही जमीन इनाम वर्ग सहा ब, आता ही इनाम वर्ग सहा ब पण मी तुम्हाला सांगतो, इनाम क्लास सिक्स बी म्हणून ओळखली जाते. एकोणीसशे पन्नासच्या वतन निर्मूलन कायद्याने ही प्रथा संपवली गेली, पण एकोणीसशे एकसष्ट एकोणसाठच्या मुंबई अधिनियम क्रमांक एक अंतर्गत भोगवाटाधारांना, म्हणजे जे भोगवाटादार आहेत, जे ती जमीन कसतात म्हणजे मूळ धारक, त्यांना ही जमीन पुन्हा परत दिली गेली, ज्याला रीग्रँट आपण म्हणतो. आजही सातबारा उतार्यात महार वतन किंवा इनाम सहा ब अशी नोंद असते. महाराष्ट्रात असे जमिनीचे क्षेत्रफळ सुमारे दोन लाख त्रेसष्ट हजार हेक्टर एवढा आहे. ही जमीन सामान्यतः शेतीसाठी वापरली जाते, पण तिची मालकी आणि हस्तांतरण कायद्याने बंधनकारक आहे. आता वतन हा शब्द, या शब्दाचा मराठीतला असा अर्थ अर्थ आहे की वतन म्हणजे वारसा हक्कानं मिळालेल्या जमिनी किंवा हक्क यासाठी वापर असणं, अधिकार असणं. मी म्हणालो तसं पेशवे आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये काही जातांना विशिष्ट सेवा बजावण्यासाठी काही जातींना जमिनी देण्यात आल्या. उदाहरणार्थ माळी वतन, महार वतन, जोशी वतन, कुणबी वतन. महार वतन या नावानं महार समाजाला गावातील पोलीस, चौकीदार, वॉचमॅन, मृतदेह वाहून नेणं वगैरे हे जे आत्ता तुम्हाला काही सांगितली ते कामं करावी लागत होती, म्हणून त्यांना सेवा वतन आहे. आता प्रश्न असा आहे की ही जमीन जी पार्थ पवारांनी खरेदी केली ती विकता येते का? इतिहासात या जमिनी वतन असल्यामुळं विक्री, गहाण, भाडेपट्टा, हस्तांतरण करण्यास मनाई होती. पण एकोणीसशे पन्नास नंतर कायदे बदलले. बॉम्बे इन्फिरियर विलेज वतन abolition act nineteen fifty eight किंवा महाराष्ट्र सेवा वतन कायदा रद्द झाला आणि मग नवा कायदा लागू झाला. या कायद्यानुसार महार वतन, जोशी वतन, कुणबी वतन अशा सर्व वतनदारी पद्धती रद्द झाली. पण जमीन जर त्या वतनदाराच्या नावावर कायमस्वरूपी लागलेली असेल तर ती त्याच्या मालकीची झाली.
या जमिनी विकण्यासाठी अनेक वेळा तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांची परवानगी घ्यावीच लागते, कारण त्या जमिनीची नोंद वतन जमीन किंवा इनाम लँड म्हणून झालेली असते. आता या जमिनीची विक्री प्रक्रिया काय, मी हे सगळं सांगितल्यानंतर तुम्हाला स्वतःच्या मनात तुम्ही प्रश्न उपस्थित करा की हे सगळं पार्थ पवार यांच्या जमिनीच्या व्यवहारासंदर्भात झालं आहे का? <clears throat> जमीन विक्री प्रक्रिया काय? एक, वतन संपुष्टात आलं आहे का हे तपासा. तहसील कार्यालय वतन रद्द प्रमाणपत्र ॲबॉलिशन सर्टिफिकेट देतं, ते मिळवावं लागतं. सात बाऱ्यावरच्या उतार्याची नोंद तपासा. मुद्दा क्रमांक दोन, जमिनीच्या वर्गवारीत इनाम, वतन, क्लास सेकंड म्हणजे वर्ग दोनची लँड अशी नोंद असल्यास विक्रीवर निर्बंध असतात. नंबर तीन, तहसीलदाराकडे अर्ज करा. जमीन क्लास दोनची असेल तर विक्रीसाठी तहसीलदारांची परवानगी, ज्याला एन ओ सी आपण म्हणतो, ती आवश्यक असते. Collector oblique S D office किंवा एस डी ओ आपण म्हणतो, त्यांची मर मंजुरी लागते. काही प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी घ्यावी लागते. मग पाच मुद्दा आहे नवीन सातबारा आणि नोंदणी. परवानगी मिळाल्यानंतरच व्यवहार नोंदणी कार्यालयात, ज्याला सब रजिस्ट्रार ऑफिस आपण म्हणतो, तो व्यवहार तिथे होतो. आता या व्यवहारात तहसीलदारांचा अंगठा का लागतो? तहसीलदार हा राज्य सरकारचा महसूल अधिकारी असतो आणि तोच जमिनीचे कायदेशीर प्रत किंवा दर्जा ठरवतो. जर जमीन क्लास दोन म्हणजे वर्ग दोन वतन आणि इनाम असेल तर विक्रीसाठी तहसीलदाराची मंजुरी आणि प्रत्यक्षात व्यवहाराच्या वेळेला अंगठा आणि स्वाक्षरी आवश्यक असते, कारण तहसीलदारच खात्री करतो की जमीन सरकारी मालकीची नाही, कोणत्याही कायद्यानुसार निर्बंधित नाही आणि वतन म्हणून जप्त होऊ शकत नाही. त्यामुळं ज्याला सील किंवा सिग्नेचर आपण म्हणतो तसा तहसीलदाराचा अंगठा इथे लागतो. आता हे जे विक्री व्यवहार आहेत त्याच्यात कुठली कुठली कागदपत्र जमा करायला लागतात, पुन्हा तेच पार्थ पवारांनी हे केलं असेल का? जमा करायच्या कागदपत्रामध्ये जमीन मालकीचे आधारपत्र, ज्याला वतनपत्र आपण म्हणतो, खाती उतारे, संमतीपत्र आणि विक्रीबाबतचं प्रतिज्ञापत्र याची गरज असते. परवानगी मिळवण्यापूर्वी शेतकऱ्याच्या दहा पट रक्कम नजरानेद्वारे सरकारला भरणं आवश्यक आहे, कारण ती वतन आहे. विक्री केल्यावर जमिनीबाबत कोणताही दावा नसेल याबाबतही ॲफिडेविट द्यावं लागतं. अर्ज तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करावा लागतो आणि ही प्रक्रिया होण्यासाठी काही महिने लागू शकतात. इथे बावीस दिवसात हे झालं. आता हे जे जमीन वर्ग कायदे मी तुम्हाला सांगितले, आता जमीन वर्गीकरणामध्ये हे फार महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र जमीन अधिनियम महसूल अधिनियम नाईन्टीन सिक्स्टी सिक्स अंतर्गत ॲक्युवंट किंवा भोगवाटादार वर्ग एक, ज्या व्यक्तीला पूर्ण अधिकार आहे ती जमीन म्हणजे तो विकू शकतो तिला हवे तसं. भूमिधिकार वर्ग दोन, वतनदार वर्गातील जमिनी ज्यावर विशिष्ट अधिकार आहेत ती. वर्ग तीनची जमीन, शासनाच्या जमिनीतील मोडणारी जमीन ज्यात महार वतन जमिनी देखील येतात, ज्याचे अधिकार मर्यादित असू शकतात. या आधारावर महार वतन जमिनीचे पारंपरिक संरक्षण शासन करतं. परवानगीशिवाय व्यवहार करणं कठीण आहे आणि जमीन खरेदी करणाऱ्या व्यक्तीला काही विशेष अटीचं पालन करावं लागतं. म्हणून महार वतन जमिनीचे वर्ग ब मध्ये असणाऱ्या जमिनीबाबतचं वतन निर्मूलन कायदा नाईन्टीन फिफ्टी आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम नाईन्टीन सिक्स्टी सिक्स या कायद्याअंतर्गत अधिकार राखले आहेत आणि जमिनीची विक्री, वापर आणि हस्तांतर याच्यावरती कडक निर्बंध आहेत. माझ्या आजच्या दिवसभरातल्या पाहणीमध्ये यापैकी कोणत्याही गोष्टीची पूर्तता ह्या व्यवहारामध्ये झालेली नाही.
हे काय झाले, दोन हजार सहा साली शीतल यांनी तेजवानी यांनी तेजेवानी काय जे असेल ते त्यांनी ह्या मंडळीकडनं ज्यांची महार वतनाला नावं आहेत त्यांच्याकडनं पॉवर ऑफ ॲटर्नी करून घेतली. ती पॉवर ऑफ ॲटर्नी एकोणीस वर्षानंतर वापरली आणि मग एकोणीस वर्षानंतर त्या पॉवर ऑफ ॲटर्नीवरती हे पार्थ पवार आणि दुसरे जे पृथ्वीराज दे पाटील आहेत की देशमुख आहेत त्यांच्यात तो व्यवहार झाला. तो व्यवहार होत असताना कोणताही नजराणा सरकारला भरला नाही. तो नजराणा भरल्या <coughs> भरला नसल्यामुळं पहिल्याच पातळीवरती हा व्यवहार गैर ठरला, खोटा ठरला. आत्ता मग तिथे रजिस्ट्रार ऑफिस जागं झालं आणि ते म्हणतात की आम्ही या संदर्भामध्ये सरकारनं सरकारची फसवणूक केली, चुकीची माहिती दिली वगैरे म्हणून गुन्हा दाखल करू अमेडिया कंपनीच्या विरोधामध्ये. नंबर तीन, हा सगळा व्यवहार होत असताना ज्यांचं वतन आहे त्या मंडळीपैकी कोणालाही कल्पना होती. नंबर चार, या सगळ्या व्यवहारामध्ये ही जमीन शासकीय जमीन म्हणून त्याची नोंद आहे बॉम्बे सरकार, आणि त्याचबरोबर तिथे अशी नोंद आहे की ज्या नोंदीत असं दिसतं आहे की तिथे बॉटनिकल गार्डन आहे, त्याची पण तिथे नोंद झालेली आहे. त्यापैकी कुणाचीही परवानगी घेतलेली नाही. शासकीय जमिनीचं हस्तांतरण होऊ शकत नाही. शासकीय जमिनीचं हस्तांतरण केवळ सामाजिक कामासाठीच, जसं शैक्षणिक संस्था आहेत त्याच्यासाठी होतं. इथे तर पार्थ पवार हे निवासी संकुल आणि I T park करू इच्छित होते, जिथे आत्ता मी मार्केट रेट चेक केला तर तिथे निवासी संकुलाचा दर हा साधारणपणे आठ ते दहा हजार रुपये प्रति स्क्वेअर फीट आणि व्यापारी संकुलाचा दर हा तिथे साधारणपणे वीस हजार रुपये स्क्वेअर फीट आहे. एका तुम्हाला माहिती आहे एका एकरमध्ये साधारणतः चौवेचाळीस हजार स्क्वेअर फीट एवढं तुम्हाला जागा वापरायला मिळते. त्यातला जो बाकीचा सुविधांसाठीचा भाग असतो तो वगळूनसुद्धा तिथे जी त्रेचाळीस एकर जमीन आहे ज्याचं तिथं बाजारमूल्य जे लोकांनी काढलं होतं ते अठरा कोटी अठरा कोटी प्रति acre multiple by forty three crore म्हणजेच अठराशे ते दोन हजार कोटी रुपयाची ती जमीन आहे असं लोकांचं म्हणणं आहे. त्या तुलनेमध्ये जो सरकारला महसूल जाणं अपेक्षित होतं तो गेला नाही. त्याचबरोबर ज्यांनी ते पैसे तीनशे कोटी रुपये घेतले त्यांच्या खरोखर त्या अकाउंटवरती ट्रान्झॅक्शन झालं का त्याचीही माहिती नाही. थांबूया आपण इथे. मला जे सांगायचं होतं ते कायदेशीर भाषेत मी सांगितलं, बाकीचं विश्लेषण मी वेगळ्या व्हिडिओतनं केलं आहे, ते तुम्ही पहा. Thank you.